मग मित्रमैत्रिणींनो, सैफ अली खानवर चाकूने हल्ला करणारा जो आता आरोपी सापडलेला आहे याच्याबद्दलची स्टोरी तुम्हाला कितपत खरी वाटते? किती पटले तुम्हाला हे? म्हणजे ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी सी सी टी व्हीमध्ये दिसणारा चेहरा वेगळाच आहे. आज पोलिसांनी पकडून जे पोलीस म्हणतायत की हा आहे, ह्याचा चेहरा वेगळाच आहे, याचे केस काळे आहेत, याचे केस पांढरे आहेत, पांढरसर आहेत, पूर्ण पांढरे नाही. त्याचे म्हणजे साम्य यांच्यामध्ये फक्त एवढंच आहे की ते दोघे जण बारीक आहेत, नाक दोघांचंही लांब आहे, ह्याचे डोळे खोल गेलेले आहेत, त्याचे डोळे खोल नाही गेलेले आहेत, बांगलादे बांगाली लोकांसारखे डोळे आहेत, गोल गोल टपोरे. मग ही स्टोरी का सांगितली जाते आहे? हा सी सी टी व्हीमध्ये रात्री अडीच वाजता जो दिसलेला व्यक्ती आहे, जर रात्री अडीच वाजता तो दिसत असेल, तीन वाजता सी सी टी व्हीमध्ये दिसत असेल, तर तोच असणार आहे ना त्या घरामध्ये घुसलेला. आणि तुम्ही म्हणताय की हा आहे, नाही, हे आम्हाला पटलं नाही. तुम्हाला जर हा सापडू नाही शकत आहे, मिळाला नाही, तर आपलं अपयश झाकण्यासाठी, आम्ही किती तत्परतेने काम करतो हे झाकण्यासाठी कोणालाही पकडून आणायचं आणि आरोपी करायचं. तो वकील म्हणतोय त्या माणसाचे की बळीचा बकरा बनवला जातोय, धरून उचललं याला आणि म्हटलं की हाच येतो. हे असं नाही झालं पाहिजे. पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली त्या सैफ अली खानच्या आरोपी सापडला म्हणून काल. इतकी अर्जन्सी. संतोष देशमुख यांची हत्या होऊन एकदा तरी पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली का की काय झालंय, तपास कुठपर्यंत आला? सैफ अली खानवर हल्ला झाला लगेच एका दिवसातच यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. सैफ अली खाननी कुठल्या या सामाजिक प्रश्नांवर कधीतरी आवाज उठवलेला आहे की त्याच्यासाठी एवढी व्यवस्था प्रेस कॉन्फरन्स वगैरे घ्यायला लागलेली आहे? वाल्मिक कराडवर घ्या ना प्रेस कॉन्फरन्स की काय काय सांगितलं त्यांनी म्हणून, ह्याच्यावर घ्या ना संतोष देशमुख यांच्या याच्यावर, त्याच्यावर नाही घेणार तुम्ही. आणि ह्या माणसांनी काय काय सांगितलं हे सांगून राहिले. बरं, आपल्याला सांगायचं की ही स्टोरी जी आहे ती एकदा पहिल्या दिवशी तर दुसराच सांगितला होता त्यांनी, म्हणजे सी सी टी व्हीमध्ये एक दिसला, नंतर एक कोणतरी उडीसामधून पकडला, म्हणे हा आहे तो, काहीतरी त्याचं दास म्हणून नाव होतं. नंतर म्हणले नाही नाही हा नाही आहे, सोडून दिलं त्याला. नंतर हा एक पकडला, मोहम्मद शहजाद त्याचं नाव, हा म्हणे बांगलादेशमधून आला आणि आता त्याला बांगलादेशला परत जायचं आहे, त्याच्यासाठी त्याला पैसे पाहिजे होते म्हणून तो एक कोटी रुपयाची मागणी करत होता. कुठल्या प्रकारचे पासपोर्ट काढायला एक कोटी रुपये लागतात मला काय कळत नाहीये. अजित पवार म्हणतात की ह्याला माहीतच नव्हतं की ते सैफ अली खानचं घर आहे. बरं, नंतर काही लोक म्हणतात की नाही त्यांनी रेकी केली, सगळ्या याची रेकी केली, सगळ्या सेलिब्रिटीजची रे रेकी केली, मग त्याला कळलं नाही सैफ अली खानचं घर हे सेफ आहे, म्हणजे जाता येतं, ढिसाळ कारभार आहे म्हणून तो गेला. अरे एक काहीतरी सांगा. बरं, करीना कपूर काहीतरी म्हणते ना, करीना कपूर म्हणतो की आम्हाला वाटत नाही की तो पैसे मागण्यासाठी आला होता, कारण घरामध्ये इतक्या अमूल्य वस्तू म्हणजे त्यांचे एक एक पेंटिंगच दोन दोन कोटीचे असतील घरात लावलेले, छोटे छोटे शोच्या वस्तू पण त्यांच्या अत्यंत महागड्या असतील, ते सुद्धा उचलून घेऊन गेला असता बॅगमध्ये. डायरेक्ट चाकूने हल्ला.
स्टोरी काय हे पटत नाही आहे आणि हा माझा प्रश्न आहे. तो बांगलादेशी आहे ना, नो डाऊट, त्याला पकडा, त्याला काय शिक्षा आहे ती द्या, घुसखोरांना जी शिक्षा असेल. आणि दुसरं म्हणजे हे जे बांगलादेशी सीमेचं रक्षण करणं आहे हे गृह मंत्रालयाचं काम आहे. सीमा सुरक्षा दल हे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतं. बांगलादेशी जर का भारतामध्ये येत असतील तर गृह मंत्रालय झोपलंय का? कुठलं संरक्षण करतायत हे लोक देशाचं? देश सुरक्षित हातों में है ना, मग का नाही हे बांगलादेशी कसं काय येऊन राहिलेले आहेत? सात वर्षापूर्वी हा माणूस आलेला आहे, त्याला तो बांगलादेशमधून आला याची शिक्षा द्या. सैफ अली खानवर त्यानेच हल्ला केलेला आहे का? हे सैफ अली खानने पण पाहिले, त्याच्या मेडनी पण पाहिलं, त्याच्या लेकरांनी पण पाहिलं, त्याच्या घरातल्या चार पाच लोकांनी पाहिलंय. त्याच्यामुळे तो नक्की कोण आहे हे मला असं वाटतं की नक्की बदलणार आहे. बघा की नाही तुम्ही, जेव्हा सैफ अली खान बरोबर होईल आणि जे काही यांचं ट्रायल चालेल तेव्हा लक्षात येईल. पण हे असंही नाही झालं पाहिजे की त्याचा एन्काउंटर वगैरे केला, कारण की मग त्यांनी काय होतं, केस क्लोज होते आणि जो कोणी असेल मारणारा तो सापडणार नाही. मला जेन्युइनली जर सी सी टी व्हीमध्ये हा चेहरा नसता दिसला तर मला वाटलं नसतं की ठीक आहे हा मोहम्मद शहजाद असूच शकतो, बांगलादेशमधून आलेला आहे, काही चोऱ्यामारा करायला आले असतील. पण अरे अरे कॉमन सेन्स लावा ना तुम्ही, डोळे उघडून प्रश्न तरी विचारा. हे जे काय चाललेलं आहे मला खरोखर प्रश्न आहे. एकदा म्हणतात की तो हॉटेल ह्या सगळ्या ह्याच्यात काय म्हण हाऊसकीपिंगमध्ये काम करायचा, वेगळ्या एजन्सीसोबत काम करायचा, कधी म्हणतात लेबर कॅम्पमध्ये होता, कधी म्हणतात तो बेरोजगार होता म्हणून त्यांनी चोरायसाठी तिथे गेला होता. अरे चोरी करण्यासाठी कोणी बाराव्या मजल्यावर जाते? पहिल्या मजल्यावर पण चोरता येतं. एखाद्या चोराला जर चोरायचंच असेल तर दुसऱ्या मजल्यावरही चोरता येतं. हे अख्खी सोसायटी सैफ अली खान राहतो ती सोसायटी काय साधी नव्हती. त्या प्रत्येकच घरामध्ये लाखो करोडो रुपये लोकांनी ठेवलेलेच असतील, सोनं नाणं असेल, दागिने असतील, त्याच्यासाठी बाराव्या मजल्यावर जायचं. या अर्थी बाराव्या मजल्यावर गेला या अर्थी त्याच्या घरामध्ये येणाऱ्या लोकांपैकी काही लोकांनी तरी त्याला कळवलं असणार आहे, कोणीतरी असणार आहे की ज्यांनी फूस लावलेली आहे. आणि डायरेक्ट चाकूने हल्ला कोण करतं? चाकू तो घेऊन गेला तिथे, याचा अर्थ काय आहे? हे वेगळं काहीतरी आहे. हा मला जेन्युनली थोडा जरी डोकं लावलं ना, उघडा डोळे बघा नीट म्हणणारे ए बी पीवाले ते सुद्धा काहीच्या काही बरळायला लागलेले आहेत. तुम्हाला असे प्रश्न आहेत का? तुम्हाला काय प्रश्न वाटले? तुम्हाला खरंच वाटतं का सी सी टी व्हीमधली व्यक्ती ही आहे? कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you.